नमस्कार, मी Ratnamala. स्वागत आहे तुमचे माझ्या मी Ratnamala या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण बनवणार आहोत बासुंदी म्हणजेच रबडी. आज गणपतीसाठी मी बासुंदी बनवणार आहे. त्यासाठी मी लागणारे साहित्य सर्व आधीच काढून ठेवलेले आहे. बासुंदीसाठी मी घेतलेले आहे काजू, बदाम आणि पिस्ते, जायफळ, दूध मसाला, चारोळी, वेलची पावडर आणि साखर आणि दोन लिटर दूध. हे सर्व साहित्य मी या दोन लिटर दुधासाठी घेतलेले आहे. यासाठी मी म्हशीचे दूध घेतलेले आहे. आता एका पसरट भांड्यामध्ये मी दूध उकळण्यासाठी ठेवलेले आहे. दूध उकळण्यासाठी जाड बुडाची कढई किंवा जाड बुडाची पातेली घ्यायची आहे. दूध थोडे अर्धा तास उकळल्यानंतर त्यामध्ये मी जायफळ पावडर, त्याचप्रमाणे वेलची पावडर, दूध मसाला, बेदाणे म्हणजेच चारोळी आणि काजू, बदाम, पिस्ता यांचे तुकडे टाकून घेणार आहे आणि दूध परत एक तास उकळून घेणार आहे. दूध चांगले दीड तास आटल्यावर त्यामध्ये मी अर्धी वाटी साखर टाकणार आहे आणि परत एकदा चांगले उकळून घेणार आहे. आता आपली बासुंदी तयार झालेली आहे. तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही केशरसुद्धा टाकू शकता किंवा मनुकेसुद्धा टाकू शकता. आता आपली बासुंदी पूर्ण तयार झालेली आहे. ती मी आता या भांड्यांमध्ये काढून घेणार आहे. गरम असल्यामुळे ती थोडी पातळ दिसते, पण गार झाल्यावर बासुंदी घट्ट होईल. आणि जास्त घट्टच पाहिजे असेल तर ती आदल्या दिवशी करून ठेवावी. आदल्या दिवशी बासुंदी करून ठेवली तर दुसऱ्या दिवशी ती चांगली घट्ट होते आणि त्याची चवही चांगली लागते.
आता आपली बासुंदी दोन्ही भांड्यांमध्ये काढून झालेली आहे. ही बासुंदी पुरीसोबत, पोळीसोबत छान लागते. त्याचप्रमाणे नुसती पिण्यासाठी सुद्धा चांगली लागते. आपल्याकडे महाराष्ट्रात एक सणासुदीचा गोड पदार्थ म्हणूनही हा केला जातो. काही भागात त्याला बासुंदी तर काही भागात रबडी तर काही भागात त्याला गोड दूध असे सुद्धा म्हटले जाते. कशी वाटली तुम्हाला आजची बासुंदीची रेसिपी मला कमेंट करा. माझा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर माझे चॅनल लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.